Hi student, how are you? Welcome to my channel. तर बघा, लास्ट व्हिडिओमध्ये आपण BCom 3rd year semester 5 environmental स्टडीजचा paper आपण प्रिव्हियस पेपर पाहिला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण BCom 3rd year semester 5th November December 2023मध्ये झालेली ही एक्झाम होती. तर त्यामधील advance accounting याचा आपण प्रिव्हियस पेपर पाहत आहोत. तर मागच्या इयरमध्ये काय क्वेश्चन दिलेले होते, तर ते क्वेश्चन पेपर आज आपण पाहणार आहोत. तर तुम्हाला माहिती आहे, टाईम असेल यासाठी 3 तासाचा वेळ असणार आहे. इथे डेट दिलेली आहे. प्रिव्हियस पेपर 2/12/2023ला झालेला होता आणि टाईम असेल 3 तासाचा. आणि बघा, क्वेश्चन पेपर मॅक्झिमम 75 मार्क्सचा असेल. तर इथे तुम्हाला नोट दिलेले आहेत. तर या सूचना तुम्हाला माहितीच आहेत. प्रश्न क्रमांक पहिला हा सोडवावाच लागतो, अनिवार्य आहे. सर्व प्रश्न सोडवावे लागतात. त्यानंतर प्रोग्राम भरता न येणारा साधा कॅल्क्युलेटर वापरण्यास परवानगी आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम सोडवून दाखवत असताना त्यामध्ये तुम्हाला कसा कॅल्क्युलेटर वापरण्यास परवानगी आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा, प्रिव्हियस पेपरमध्ये कोणकोणते क्वेश्चन विचारण्यात आलेले होते तर ते आज आपण पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर बघा, प्रिव्हियस पेपर आहे, जर तुम्ही सोडवून पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करा, हा क्वेश्चन पेपर आपण सोडवून घेऊयात. तर प्रश्न पहिला आहे, the following are balance of Alora hotel on 31 December 2022. तर बघा, क्वेश्चन पहिला हा 20 मार्कासाठी होता. हॉटेल बिझनेस अकाउंटिंगवरती हा क्वेश्चन आलेला होता. तर बघा, ट्रायल बॅलन्स दिलेलं होतं. तर हे मी तुम्हाला फक्त स्क्रीन शेअर करून दाखवत आहे. जेव्हा तुम्ही मला कमेंट करचाल हा क्वेश्चन पेपर तुम्हाला सोडवून पाहिजे असेल तेव्हा मी याचा आन्सर सोडवताना मी हे पूर्ण तुम्हाला कशा पद्धतीने याचा आन्सर सोडवायचा तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हॉटेल बिझनेस अकाउंटिंग याचा प्रॉब्लेम होता. तर हॉटेल बिझनेस अकाउंटिंगच्या प्रॉब्लेममध्ये ॲडजस्टमेंट विचारण्यातसुद्धा आलेल्या होत्या. तर बघा, क्वेश्चन पहिला हॉटेल बिझनेसवरती असेल. जे विद्यार्थी इंग्लिश मीडियममध्ये आहेत त्यांनी इंग्लिशमध्ये पेपर सोडवायचा आहे. जे विद्यार्थी मराठी मीडियम आहे त्यांच्यासाठी खाली बघा, मराठीमध्येच हाच क्वेश्चन मराठीमध्ये दिलेला असतो, तर मराठीमध्ये तुम्ही सोडवायचा आहे. त्यानंतर बघा, सेकंड क्वेश्चन होता, ओळखू येत नसेल तर याचं स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात किंवा याची लिंक, टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही हे क्वेश्चन पेपर डाउनलोड करून घेऊ शकतात. मी अपलोड केलेली आहे टेलिग्रामवरती. तर बघा, सेकंड क्वेश्चन होता, Mane Brothers of Mumbai has a branch at Pune. Goods invoiced at cost plus 25% from the following particular prepare branch account. तर बघा, हा डेटर सिस्टीमचा प्रॉब्लेम आहे. तर हा advance अकाउंटिंगमधलं प्रॉब्लेम आहे. तर हा सेकंड क्वेश्चन तुम्हाला डेटर सिस्टीमवरती येईल. तर सेकंड क्वेश्चन हा तुम्हाला 15 गुणासाठी असेल. इथे बघा, याचे गुण दर्शवलेले आहेत. इथे पहा, हे 15 गुणासाठी असेल. यालाच or debtors and stock and debtor system दिला जाईल. तर बघा, इथे स्टॉक अँड डेटर सिस्टीमचा प्रॉब्लेम दिलेला आहे. तर बघा, पेज नंबर 9वरती आपण आलेलो आहोत. याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. त्यानंतर प्रिव्हियस पेपरमध्ये क्वेश्चन तिसरा होता, From the following prepare dairy account, poultry account and profit and loss account for the year ended 31st March 2022. तर क्वेश्चन तिसरासुद्धा 15 गुणासाठी असेल. तर हा क्वेश्चन ॲग्रिकल्चर अकाउंटिंग हा चॅप्टर जो आहे तर त्यावरचा आहे हा क्वेश्चन. तर आपण ॲग्रिकल्चर यामधील आपण प्रॉब्लेम पूर्ण पाहिलेले आहेत. तर ते प्रॉब्लेम तुम्ही पाहिले नसतील तर आपल्या चॅनेलवरती अवेलेबल आहेत, त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात कशा पद्धतीने प्रॉब्लेम सोडवायचे आहेत. तर बघा, मराठी मीडियमवाल्यांनी खाली मराठीत दिलेलं आहे, ते पाहून तुम्ही सोडवू शकतात. त्यानंतर बघा, यालाच ऑर याच्यातीलच क्वेश्चन विचारला जाईल तुम्हाला ॲग्रिकल्चर अकाउंटिंगमधलाच. नेक्स्ट क्वेश्चन विचारला होता क्वेश्चन चौथा. तर क्वेश्चन चौथ्यामध्ये पहा, क्वेश्चन चौथा हा तुम्हाला अंडररायटर्स शेअर्स तर यावरती असेल. तर बघा, the Pitambari Limited issues 5000 equity shares of ₹100 each. The entire issue was underwritten by Shankar Brothers for a commission of 5% payable as follows. तर बघा, अंडररायटर्स अकाउंटिंग या प्रकरणातील हा प्रॉब्लेम तुमचा चौथा असेल. तर हा आहे पहा, खूप सोपा प्रॉब्लेम आहे. हे सुद्धा प्रॉब्लेम कसे सोडवायचे तर ते मी सांगितलेले आहेत. तुम्ही आपल्या चॅनेलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही पाहू शकतात. त्याचबरोबर याला ऑर अंडररायटर्स अकाउंटिंगचा हा प्रॉब्लेम तुम्हाला विचारण्यात येईल. तर हा सुद्धा प्रॉब्लेम तुम्हाला 15 गुणासाठी असेल. पहिला क्वेश्चन तुमचा 20 गुणांचा, दुसरा क्वेश्चन 15 गुणांचा आणि तिसरा 15 गुणांचा असेल, चौथासुद्धा 15 गुणाचा असेल आणि पाचवा तुम्हाला राईट शॉर्ट नोट्स असतील. तर त्यामध्ये तुम्हाला 4 क्वेश्चन विचारले जातील. तर प्रिव्हियस पेपरमध्ये विचारण्यात आलेले हे क्वेश्चन आहेत. हा क्वेश्चन पेपर प्रिव्हियस इयरचा आहे. तर पहा, कृषी लेखांकनाचे महत्त्व, हॉटेल बिझनेस अकाउंटचे महत्त्व, सरकारी लेख्यांचे उद्दिष्ट, एकत्रित निधी. तर हे क्वेश्चन तुम्हाला 2 सोडवायचे आहेत. प्रत्येकी 5 गुण असतील. 2 क्वेश्चनसाठी असे 10 गुण याचे होतील. तर अशा पद्धतीने 75 मार्क्सचा तुमचा advance अकाउंटिंगचा पेपर असेल. तर हा प्रिव्हियस इयरचा पेपर आहे, तर लक्षात घ्यायचा आहे. पहिला क्वेश्चन हॉटेल बिझनेस अकाउंटिंगवरती आलेला होता. तर यावेळी कोणता येईल काही सांगू शकत नाही, परंतु या क्वेश्चन पेपरचा स्टडी करून गेलात तर तुम्हाला जास्त अवघड जाणार नाही. जर याचे आन्सर पाहिजे असतील तर तुम्ही मला कमेंट केला तरच हा आपण क्वेश्चन पेपर सोडवून घेणार आहोत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण मॅनेजमेंट अकाउंटिंग तसेच बाकीचे जे तुमचे पेपर्स आहेत, बँकिंग अँड फायनान्स प्रिव्हियस इयरचे पेपर आपण पाहिलेले आहेत. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखीन आपण प्रिव्हियस इयरचे पेपर पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करून ठेवा, त्यामुळे तुम्ही माझे कोणतेही व्हिडिओ मिस करणार नाहीत. धन्यवाद.